दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
बौद्ध वाङ्मय विपुल प्रमाणात आहेत, परंतु ते अधिकाधिक सोप्या भाषेमध्ये मराठीत व्हायला हवेत. सामान्य माणसाला उपयोग होईल अशाच पद्धतीनं धम्मपदांचं मराठीमध्ये भाषांतर व्हावं. हे साहित्य म्हणजे जीवन सुखमय करण्याचा एक सुवर्ण मार्गच आहे, असं प्रतिपादन सोलापुरातील बौद्ध साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिक योगीराज वाघमारे यांनी केलं. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिर अर्थातच लुंबिनी नगर येथे श्रीलंकेचे भंते यश थेरो यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मंचावर पाणीपुरवठा विभागाचे अभियंता संजय धनशेट्टी, कुर्डुवाडी नगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी शाहू सतपाल, मुंबईचे विचारवंत डॉक्टर आनंद देवडेकर, प्राध्यापक डॉक्टर विजय मोहिते, स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, कोषाध्यक्ष किरण बनसोडे, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले की काही लोकांना बौद्ध साहित्य म्हणजे भगवान बुद्धांचं चरित्र एवढंच मर्यादित वाटतं, परंतु बुद्ध धम्म आणि त्यांची तत्व, सिद्धांत, आचरण, शिकवण असं कितीतरी विशाल सखोल ज्ञान या साहित्यात आहे. संमेलनाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महात्मा गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. स्वागताध्यक्ष भालशंकर यांनी संमेलनाची रूपरेषा सांगून आढावा घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन युवराज भोसले आणि निर्मला मवळे यांनी केलं, तर आभार उपप्राचार्य प्रकाश शिंदे यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.